The Daily Update News. मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना कार्यक्रम जाहीर. राज्यातील जानेवारी 2026 पासून कार्यकाळ संपलेल्या ग्रामपंचायतींवर प्रशासक नियुक्त करण्यात आला आहे. यामध्ये 31 जानेवारीला 236 ग्रामपंचायतवर प्रशासक नियुक्त करण्यात आले, तर आज 17 फेब्रुवारी रोजी 316 ग्रामपंचायतींवर प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्ह्यातील 980 ग्रामपंचायतींच्या निवडणुका घेण्याच्या अनुषंगानं ग्रामविकास विभागाकडून जानेवारीपासून मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना करण्याचा कार्यक्रम जाहीर केलाय. यामध्ये 20 फेब्रुवारी रोजी प्रत्येक गावाचे नकाशे अंतिम करणे, 27 फेब्रुवारीपर्यंत स्थळ पाहणी करून प्रभाग पाडणे व सीमा निश्चित करणे, 5 मार्चपर्यंत तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं प्रारूप प्रभाग रचनेची तपासणी करणे, 11 मार्चपर्यंत प्रभाग रचनेचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेसाठी सादर करणे, जिल्हाधिकारी यांनी प्रभाग रचना अंतिम करून राज्य निवडणूक आयोगास सादर करणे, तर 4 मे रोजी राज्य निवडणूक आयोगानं मान्यता दिलेल्या अंतिम प्रभाग रचनेला जिल्हाधिकारी यांच्याकडून प्रसिद्ध केलं जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.